तुमच्या नवऱ्याच्या, अगं तुम्हाला कल्पना नाही, तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे.
नवऱ्याचा डबल नवरा म्हणजे हा नात्याने कोण आला ग?
इजडा येतो.
हिजडा आहे तो. तुझ्या मायला तुझ्या
आपल्या कोणी माय कोणता बी भारत रे बाबा.
हिजडा म्हणते का?
नाही नाही नाही, इजडा नाही तो,
का
कोण आहे मग?
छक्का येतो.
छक्का आहे तो, छक्का आहे तो, छक्का हिजडा एकच एकच कंपनीचा माल आहे सर्वांना.
बोल.
हा नेमन सांगू कोण आहे म्हणून?
कोण आहे नेमन सांग.
देव देव बाप्पा.
देव बाप्पा आहे.
हा
अंग धोय होतं का आज?
नळावर आंघोळ केली.
अरे काय आहे वर अंग धोय दादा, बुरड बोकडाना माईक वास मार राय ना. आणि देव आहे म्हणे मी, आम्ही काय देव पाहिले आपण काय
उठला सुटला म्हणे मी देव आहे. अगं मी का देवाला ओळखत नाही का ग?
हॅलो,
पण देव पाहिले नाही का?
कालच कुंजवनामध्ये देव पाहिले.
कसं पाहिले बरं सुन्या?
ते देव कसे होते?
कसे
कसे होते?
विटेवरती उभे,
उभे
विटेवरती उभे, कटेवरती हात.
कटेवरती हात, कटे कुठे?
कटकुडे कटकुडे
नाही रे अरे मन पेर पाटकोट हे मला माहिती नाही.
धुंडाला हात लावते का?
हा, इथे कटेवरती हात, कटेवरती हात, पायी पद्म, मुखी रताड.
कटेवरती हात, पायी पद्म, मुखी रत्न,
रत्न रत्न
ओरिजिनल बिटा केला ना रे बाप.
रत्न.
रत्न,
हा रत्न,
हा
बेंबी हिरा,
बोंबील हिरवा
बिंबी हिरा हिरा हिरा
हिरा का?
हातामध्ये सप्तसुराची बासरी.
हिरा.
काय टाकणार ते बासरीले?
कशी होती ती बासरी?
एवढी एवढी होती,
एवढी होती, एवढी भाषा जाते का?
एवढी.
एवढी होती,
एवढी होती.
एवढी एवढी होती, एवढी एवढी बासरी होती.
हा हा
हा,
तिच्या तोंडाला गुलाबी रंग होता, लाल रंग होता का नाही?
लाल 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 रंग होता.
आणि खाली दोन गोंडे लटकलेले होते.
रेशमाचे गोंडे होते, रेशमाचे.
हा हा, रेशमी गोंडे, रेशमी गोंडे.
हा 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 हा
आणि वर झिरम्या लागल्या होत्या, झिरम्या झिरम्या.
झिरम्या झिरम्या
ज्या टायमाला कृष्ण भगवान हा मोठे मोठे भांगले होते.
मोठे मोठे बुंगरे होते. हो हा मोठे मोठे.
हा काय सांगावं बाबा, ज्या चक्कर टाकला ना, ज्या टायमाला कृष्ण भगवान कळंबाच्या झाडावर बसून बासरी वाजत होती, त्या टायमाला खालचे दोन गोंडे असे लुटू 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 लुटू
हा लुटू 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 ते गोंडे होते का? हा अगं मी हिला केलं, हिला केलं, हिला केलं, हिला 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 हिला
येना बी तकतराव पलटी करते ना, बेकार आहे गडा.
सर्वांचा.
मग तू बरं जाय रे बाबा, बटीतले कर माले कर नेव माय, माले कर नेव माय, माले कर नेव.
मावशी अगं सर्वांच्या अगोदर मी तुला केलं.
तुला बी केलं, तुला बी केलं, तुला बी केलं, तुला बी केलं. अगं मावशी, तुला केलं.
हो
त्यावेळेस तू काय करत होती?
ज्या टाइमले मालक काय बाई मी भर जप्पा होतो.
भर झोपामध्ये होतो, भर झोपामध्ये होतो का? अगं केलं, परंतु काय केलं? अगं जग निर्माण केलं, तुम्हाला निर्माण केलं, त्याला काय म्हटलंय? विश्व निर्माता. हा,
Washing powder Nirma, washing powder Nirma.
दूध की सफेदी निरमा से आए, रंगीन कपड़ों की चाल खुल जाए, सबकी पसंद Nirma, washing powder Nirma, washing powder Nirma.
छोटीशी जागा आणि केस भरत.
केस भरपूर तुझ्या मावशी तुझ्या.
असं म्हणता का त्याला?
हा,
तसं नाही, छोटीशी टिकी और फेस भरपूर, फेस
फेस भरपूर, फेस फेस
छोटीशी टिक्यावर आणि त्या केस कुठेही राहणार म्हणा आत्मा बटा केसही राहणार.
फेस भरपूर,
केस बाजूला का
छोटीशी टिकी आणि
फेस भरपूर, सबकी पसंद Nirma, washing powder Nirma, washing powder Nirma.
इस भाव के प्रोजेक्ट है एड्स बचाने के लिए कंडम लगाओ.
तुझ्या मावशी तुझ्या कंडम लगावा. हा, पदर घे. हॅलो, डोकर पदर घे.
चला पदर लिहाव, चला पदर घ्याव.
या सर्वांनी पदर घेतला का? सर्वांनी पदर घेतला.
लेहो सलमान खान पाटील. हा गीत्या मरी घ्या, फक्त बुद्यात राहिले आधी.
आता त्याचा बी नंबर आहे, त्याच्यानंतर विक्रमचा आहे.
हा विक्रमच्या मागे माझा आहे.
हा, डोक्यावर पदर घे, डोक्यावर पदर घे.
नाही माझा नाही, माझा काय कोणले सांग राहणार?
तुला म्हणतोय
सभागतमा सांग राहनो नेमन राहायचा असा म्हणा नांदे लागू नको.
का बरं?
मी छिनाल बाई आहे रे, मी धंदावाली आहे.
हा अर्चना, धंदा कोणता धंदा करते?
कोणता धंदा करते बाई?
भाजीपाला ऐकत ना मी तो धंदा ना तुला काय वाटलं?
हा मग
आया आव पटेल नाही रे काका, बट सोसायटी खराब होई जाईल मग तर.
हा हा असं आहे का?
हा
पदर घे,
थांब 2 मिनिट,
पदर घे.
बोल आधी तुला काय म्हणणं आहे बोल. हा ते बोल.
बाबा टेन्शन सारखी करते.
ए डेंजर नाही, ए हवा दे, हवा दे.
हा, हवा आणते. हा, अय,
ए तुले माराव नाही जोडाव नाही, तुले माराव नाही जोडाव नाही, तुले आलाय आलाय मारता
हा हा, काय हलवते, काय हलवते?
असं अंग आला असं म्हणता पाव.
हा, पदर घे, मार खाऊ नको.
हा चले
हा चले बापरे, चले.
चले
हा
झुकेगा नाही शाला.
हा, शिके का नाही साला, लय मार खाशी ना.
काय मन सासरा आहे, मना देर आहे, मना जेठ आहे, का मना नवरा आहे.
पदर घे लवकर. नाही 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 ना.
अरे वैरे घाल. अरे घरी माझ्या जन्म देत्या नवऱ्याचा ऐकत नाही मी.
आगा जन्म देता कुठं नवरा असतो का?
मग
जन्म देता असतात आई वडील.
हा
नवरा म्हणजे कोण असतो, काय असतो, कुठे करतो, कधी करतो, काय करतो, ऐकून घे.
कधी करतो.
और नहीं कुछ तुमसे कहना, और नहीं कुछ तुमसे कहना, जीवन साथी, जीवन साथी साथ में रहना, जीवन साथी साथ में रहना, जीवन साथी साथ में रहना। तेरी मेरी दोस्ती
गोदडी मा मस्ती.
दिल लगी दी हवा, थोड़ा सा धुआं उठा और आग जल गई। तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई, तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई.
पदर घे, मार खाऊ नको. पदर घे, मार खाऊ नको. घेतला पदर मावशी. आहा, आता कशी दिसते वा वा.
कशी दिसते?
एकदम.
ये मामी.
यमा मामी, यमा मारले कुठे, तू कुठे? हा, तुझ्या आईची वाघाल म्हैस.
म्हणजे इथलं
आता कशी दिसते मावशी? ए रस्त में जुल्फे, ए शरबत आंखें, ए रस्त में जुल्फे, ए शरबत आंखें, जिन्हें देख कर जी रहे हैं सभी, जिन्हें देख कर जी रहे हैं सभी.
ये रेशमी जुल्फे, ये शरबती आंखें, ये रेशमी जुल्फे, ये शरबती आंखें, इन्हें देख कर जी रहे हैं सभी, इन्हें देख कर जी रहे हैं सभी.
गाणं येतच नाही तर का पण म्हणत रे?
म्हणजे मावशी मला गाणं येत नाही?
काय गाणं म्हणतोय ना तू?
मला गाणं येत नाही?
असं गाणं म्हणतात का?
बापरे,
अरे गाणं कसा म्हणाल पाहिजे?
म्हणजे माझ्यापेक्षा तुला भारी गाणं येतं
भारी भारी गाणं म्हणाल भाऊ मी.
म्हणून दाखव मावशी.
चेहरा हे जग कशावर चालू आहे?
चेहरा, चेहरा नहीं चाल,
फक्त चेहऱ्यावर चालू आहे. इसका चेहरा,
इसका चेहरा,
इसका तोंड, उसका मुंह और तेरा थोबड़ा.
इसका तोंड, उसका मुंह, थोपडा, थोपडा,
थोबड़ा नहीं रे काका, मुखड़ा मुखड़ा.
चेहरा, चेहरा. हा,
चेहरा क्या देख देवा.
ओ मस्त चालते का चांगला? आवाज कसा काढायचा? एकदम कोमल सुंदर आवाज काढायचा.
कोमल सुंदर.
आवाज पटला पाहिजे.
हा कसा?
आवाज कसा? चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना, चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना.
आहे ते मला येत होत.
येत होतं मग का झक मारत्या?
अरे नंतर म्हणा होतो.
नंतर.